नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 15 डिसेंबर जो आहे आपला रिव्हिजनचा बेस्ट 50 प्रश्न आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. पाठीमागील कोणतेही तुमचे प्रश्न असतील, हे प्रश्न ह्याच्यामध्ये एक रिव्हिजन होणार आहे. चला, खूप जास्त पद्धतीनं हा व्हिडिओ घेणार नाही आपण, विश्लेषण जास्त करणार नाही, परंतु रिव्हिजन मात्र करून घेणार आहोत. आपणच आपल्या समस्यांना तोंड द्यावं, थोडं अवघड असतं पण अशक्य असं अजिबात नाही. चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. नुकत्याच पुरुषांचे हॉकी ज्युनियर आशिया कप 2024चा विजेता देश कोणता बनला होता? तर तो आहे भारत आपला, पर्याय क्रमांक 2. नुकतेच खालीलपैकी कोणत्या राज्याने महाकुंभ क्षेत्र नावाचा एक नवीन जिल्हा, जो 76वा जिल्हा राहणार आहे त्या राज्यामधील, तर तो डिक्लेअर केला आहे, तर तो राज्य उत्तर प्रदेश. खालीलपैकी कोणत्या अंतराळ संशोधन संस्थेचे प्रोबा 3 हे उपग्रह इस्रोने लॉन्च केलेले नुकतंच, तर तो आहे युरोपियन स्पेस एजन्सी, पर्याय क्रमांक 3, पर्याय क्रमांक 2. जागतिक मानवी हक्क दिन किंवा जागतिक मानवाधिकार दिन हा दरवर्षी कधी साजरा केला जातो? हा असतो 10 तारखेला, 10 डिसेंबरला. Ester Guardians Global Nursing Award 2024ने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आले नुकतंच? तर ते व्यक्ती मारिया व्हिक्टोरिया, पर्याय क्रमांक 3, मारिया व्हिक्टोरिया. आसाम राज्यातील करीमगंज या जिल्ह्याचे नाव चेंज करण्यात आले आहे. आसामचे मुख्यमंत्री हेमंत बिस्वा शर्मा आणि नवीन नाव करण्यात आले आता श्रीभूमी, श्रीभूमी. नुकतेच आकडेवारीनुसार, आलेल्या आकडेवारीनुसार सर्वाधिक दुग्ध उत्पादनामध्ये राज्य कुठलं असेल तर तो उत्तर प्रदेशच आहे. फाबा जीवनगौरव पुरस्कार 2024ने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर या फाबा जीवनगौरव पुरस्कार भेटला होतं डॉक्टर सौम्या स्वामीनाथन यांना, पर्याय क्रमांक 4. युनेस्कोतर्फे भारतातील हेरिटेज पर्यटनासाठी सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून डिक्लेअर केलं आहे. कोणतं राज्य येतो? तो राज्य आहे पश्चिम बंगाल, पर्याय क्रमांक 3. नुकतेच निधन झालेले व ओल्ड फॉक्स या नावाने परिचित असलेले राज मनचंदा यांचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? तर हे स्क्वॅश खेळायचे, स्क्वॅश. नुकतेच सिनेमासाठी, मल्याळम सिनेमासाठी JC Daniel 2023 पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? JC Daniel पुरस्कार भेटलेला आहे शाजी एन करुण यांना, पर्याय क्रमांक 1, शाजी एन करुण. गोल्डन ग्लोब पुरस्कार 2025 मध्ये All We Imagine as Light साठी कोणाला नामांकन भेटलेलं आहे? तर हे व्यक्ती तर पायल कपाडिया, पर्याय क्रमांक 2, पायल कपाडिया. नुकतेच ऑक्सफर्ड डिक्शनरीतर्फे वर्ड ऑफ the year 2024 शब्द कोणता असेल, म्हणजे ऑक्सफर्डनं डिक्लेअर केला आहे असा शब्द आहे ब्रेन रॉट नावाचं, ब्रेन रॉट. आणि कॉलिन्स डिक्शनरीतर्फे कुठला असेल वर्ड ऑफ the year? तर तो आहे ब्रॅट, BRAT, brat. नुकतेच व्यावसायिक पायलट परवाना मिळवणारी भारतातील सर्वात तरुण महिला खालीलपैकी कोण बनले असतील? व्यावसायिक पायलट परवाना मिळाला आहे, सर्वात तरुण महिला आहे, तर त्यांचं नाव आहे समायरा हुल्लूर, पर्याय क्रमांक 2, समायरा हुल्लूर. नुकतेच डोनाल्ड ट्रम्प यांच्याद्वारे नासाचे पुढील प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नासाचे नवीन प्रमुख असतील जेरेड इसाकमन.
आशियाई क्रिकेट परिषदेचे अंडर 19 आशिया कप 2024चा विजेता देश कोणता बनलेला आहे? आशियाई क्रिकेट परिषदेचे अंडर 19चा कप जिंकला आहे बांगलादेशनं, पर्याय क्रमांक 2. दरवर्षी आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिन कधी असतो? हा असतो 9 तारखेला, 9 डिसेंबरला. जागतिक युनिसेफ दिवस असतो दरवर्षी 11 डिसेंबरला, 11 तारखेला जागतिक युनिसेफ दिवस. नुकतेच महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील पानपिंपळी वनस्पतीला आणि हरभऱ्याला GI tag प्राप्त झालेला आहे? तर ते आहे पानपिंपळी आणि हरभरा, हे आहे अमरावतीमधील, अमरावती, पर्याय क्रमांक 4. नुकतेच आशियाई क्रिकेट परिषदेच्या ACCच्या थोडक्यात अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर हे व्यक्ती आता शम्मी सिल्वा, पूर्वी होते जय शहा, आता बनले तर जय शहा ICC अध्यक्ष. नुकतेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे 26वे गव्हर्नर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? हे RBIचे 26वे गव्हर्नर बनले तर त्यांचं नाव आहे डॉक्टर संजय मल्होत्रा, पर्याय क्रमांक 4. विधानसभेच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षपदी राहुल नार्वेकर नवीन बनले आहेत आता. जागतिक आयुर्वेद काँग्रेस परिषद 2024 आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे? हे आयुर्वेदावरच हे परिषद आहे, काँग्रेस आहे आणि हे भरले आहे डेहराडून या ठिकाणी, जी उत्तराखंडची राजधानी आहे. नुकतेच खालीलपैकी कोणाला संयुक्त राष्ट्राचा चॅम्पियन ऑफ the earth पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? चॅम्पियन ऑफ the earth बनलेले आहेत डॉक्टर माधवराव गाडगीळ, महाराष्ट्राचे इथं, लक्षात ठेवा. नुकतेच निधन झालेले कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री SM Krishna हे खालीलपैकी कोणत्या राज्याचे राज्यपाल म्हणून काम केले आहे? हे महाराष्ट्राचे राज्यपाल होते. फिल्मफेअर OTT award 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेता कोण बनले आहे? तर त्यांचं नाव आहे दिलजीत दोसांझ. आणि उत्कृष्ट अभिनेत्री कोण असतील याच्यामध्ये? अभिनेत्री आहेत करीना कपूर, करीना कपूर. नुकत्याच लैंगिक कामगारांना प्रसूती रजा आणि आरोग्य विमा देणारा जगातील पहिला देश कोणता बनलेला आहे? हा देश आहे बेल्जियम, पर्याय क्रमांक 2. बेल्जियम, ज्याची राजधानी होतं ब्रुसेल्स. नुकतेच इंदिरा गांधी शांतता पुरस्कार 2024 ने खालीलपैकी कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? ही इंदिरा गांधी शांतता पुरस्कार भेटले कोणाला? तर ते व्यक्ती आता मिशेल बॅचलेट यांना. मिशेल बॅचलेट लक्षात ठेवा, जे की स्पेन चिलीचे व्यक्ती आहेत मिशेल बॅचलेट. 2025 मध्ये अंधांसाठीचे पहिल्या महिला T20 world कपचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? हे पहिलं आहे आणि हे होणार आहे भारतामध्ये, पर्याय क्रमांक 1 भारत. नुकतेच जागतिक व्यापार संघटनेचे नवीन अध्यक्ष बनले तर पूर्वी पण हेच होते, आता पण परत एकदा बनलेले आहेत, त्यांचं नाव आहे नागोजी ओंकाजे इवेला, पर्याय क्रमांक 1, जे की नायजेरिया या देशाचे व्यक्ती आहेत आणि WTOचं मुख्यालय जिनेवा या ठिकाणी येतो. कोलकाता आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2024चा थीम देश कुठला असेल? कोलकाता इंटरनॅशनल फेस्टिवल भरणार आहे, फिल्म फेस्टिवल म्हणतो आपण त्याला, त्यामध्ये फ्रान्स हा काय बनणार आहे, थीम देश असणार आहे फ्रान्स. नुकतेच BCCIचे नवीन सचिव बनलेत कोण? BCCIचे नवीन सचिव बनले तर देवजित सैकिया. पूर्वी कोण होते? पूर्वी होते जय शहा, आता ते ICC अध्यक्ष बनलेले आहेत देवजित सैकिया, लक्षात ठेवा BCCI. आणि अध्यक्ष कोण असतील याचे?
BCCIचे अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी. मुंबईमध्ये हेडक्वार्टर आहे, लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणत्या ग्रामपंचायतीला केंद्र सरकारच्या पंचायत राज मंत्रालयातर्फे राष्ट्रीय स्तरावरील नानाजी देशमुख सर्वोत्तम ग्रामपंचायत पुरस्कार आणि ग्राम ऊर्जा स्वराज विशेष पुरस्कार जाहीर झालेला आहे? तर हे ग्रामपंचायत आहे मनाची वाडी. मण्याची वाडी. नुकतेच चर्चेत असलेल्या पुष्पा 2 जो चित्रपट आहे याचा दिग्दर्शक कोण आहेत? तर ते आहेत सुकुमार. पर्याय क्रमांक 3, पुष्पा, अल्लू अर्जुन यांचा चित्रपट. संपूर्णतः महिलांद्वारे चालवले जाणारे हॉटेल अमलतासचं उद्घाटन कोणत्या ठिकाणी करण्यात आले आहे नुकतंच? हे आहे मध्य प्रदेशमध्ये. हॉटेल अमलतास मध्य प्रदेश. मोहन यादव मुख्यमंत्री आहेत मध्य प्रदेशचे. घाना याची राजधानी येतं अक्रा. ओके, मग या घानाचे नवीन राष्ट्राध्यक्ष बनले तर त्यांचं नाव काय असेल? तर ते येतं जॉन महामा. पर्याय क्रमांक 3, John Mahama. Time Person of the Year कोण असतील? IMP question आहे. Time Person of the Year बनले नुकतेच अमेरिकेचे 47 राष्ट्राध्यक्ष असलेले Donald Trump. Universal Health Coverage Day हा दरवर्षी असतो. हा दिवस कधी साजरा केला जातो? दरवर्षी युनिव्हर्सल हेल्थ कव्हरेज डे हा असतो 12 तारखेला, 12 डिसेंबरला, लक्षात ठेवा. 2025 मध्ये खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धेचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? हे खेलो इंडियाचं आहे आणि विंटर गेम्स आहेत हे होणार आहे जम्मू काश्मीर आणि लडाखमध्ये. पर्याय क्रमांक 4, जम्मू काश्मीर व लडाख. वर्ष 2034 मध्ये फिफाचं फुटबॉलचं वर्ल्ड कप होणार आहे. कोणत्या देशामध्ये होणार आहे? हे होणार आहे सौदी अरेबियामध्ये. 2034चं सौदी अरेबियामध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. 2030चं कुठं होणार असेल? स्पेन, मोरोक्को आणि पोर्तुगालमध्ये होणार आहे. 2026चं कुठं होणार आहे? अमेरिका, मेक्सिको आणि कॅनडामध्ये होणार आहे. नुकतेच जगातील सर्वात तरुण वर्ल्ड चेस चॅम्पियन कोण बनले असतील? वर्ल्ड चेस चॅम्पियन नवीन तरुण बनले तर त्यांचं नाव आहे डी गुकेश. डी गुकेश, ज्यांनी हरवलं कोणाला? डिंग लिरेन यांना हरवलं. WTA Player of the Year 2024 कोण असतील महिलांमध्ये? तर ते आहेत एरिना साबालेंका. एरिना साबालेंका जी बेलारूसची व्यक्ती आहेत. नुकतेच महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम कोणते बनले आहे? हे बनले टेकवाडी, पर्याय क्रमांक 4, पुणे. संयुक्त राष्ट्र संघटनेने दरवर्षी खालीलपैकी कोणत्या दिवसाला जागतिक ध्यान दिन म्हणून घोषित केलं आहे? तर हे राहिलं आता 21 डिसेंबर पासून. 21 डिसेंबर हा असेल ध्यान दिवस, वर्ल्ड मेडिटेशन डे. भारतातील पहिले AI Mom influencer नुकतंच कोण बनले असतील? त्यांचं नाव आहे काव्या मेहरा. काव्या मेहरा. 2025 मध्ये दिल्ली येथे होणाऱ्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या परिसराला कोणाचे नाव देण्यात आलेलं आहे? हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव देण्यात आले, छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी असं. कोणत्या बँकेने भारतातील हरित पायाभूत सुविधा आणि सोलार रूफटॉपसाठी 500 मिलियन डॉलरचं अनुदान किंवा कर्ज देण्याचं मंजूर केलं आहे? हे आहे आशियाई विकास bank, ADB, Asian Development Bank. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे मुख्य सचिवपदी, प्रधान सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? हे व्यक्ती अश्विनी भिडे. अश्विनी भिडे.
कोणत्या राज्याने सार्वजनिक ठिकाणी गोमांस खाण्यास बंदी घातलेली आहे? तर तो राज्य आहे आसाम. पर्याय क्रमांक 2 आसाम, लक्षात ठेवा. नुकतेच government to government to e market place ला पूर्णतः मंजुरी देणारा, स्वीकारणारा भारतातील पहिला राज्य बनला आहे. तो राज्य कोणता आहे? तर तो राज्य उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश. ओके, चल, हे होते तुमचे महत्त्वाचे क्वेश्चन. आपण एक रिव्हिजन केलं आहे, त्यामुळे हा रिव्हिजन फास्टच असतो. ओके, जे बेस्ट किंवा मागे पाठीमागे आठवड्याभरातले जे 50 प्रश्न होते त्याचा आपण रिव्हिजन करून घेतलेलं आहे. चला थांबूयात, आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.